संविधान म्हणजे फक्त कायद्याचा संग्रह नाही, तर राष्ट्राच्या मूल्यांचे, संघर्षाचे आणि आकांक्षांचे प्रतिबिंब आहे. यामुळेच संविधान हा दस्तऐवज नसून तो विचार प्रवाह आहे. शासन व्यवस्थेला दिशा देणारा, समाजाला मूल्याधिष्ठित करणारा आणि व्यक्तीला अधिकार व जबाबदारी यांच्यातील संतुलन समजावून देणारा एक जिवंत करार आहे. म्हणूनच संविधान दिन हा स्मरणाचा दिवस नसून आत्मपरीक्षणाचा दिवस आहे, असे मत ॲडव्होकेट आकाश हिवराळे यांनी व्यक्त केले. स्थानिक वाशिम रोड बायपास येथील पंचशील नगरात 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या कुसुम वाकोडे ह्या होत्या. तर यावेळी दरम्यान भारतीय सैन्य दलात भरती झालेल्या वैभव शिरसाट व जयदीप बाबडे यांचा आई वडिलांसह सत्कारसुद्धा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्या लीलाबाई वाहुरवाघ, शीलाबाई गवई, वच्छला दाभाडे, विमल सदाशिव, शाहूबाई गोपनारायण, कुसुम खंडारे, सुमन क्षीरसागर, शांताबाई तायडे, शीला भारसाकळे, अनुसया सावळे, माया तावडे, गंगूबाई खंडारे, मनोरमा शिरसाट, कलावती तायडे, गंगूबाई वानखडे, शीला दाभाडे, छाया पाखरे आदी उपस्थित होत्या. कार्यक्रमात अनेकांनी भारतीय संविधानाप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ता गीता गजानन गवई यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमात संचालन पवई गवई यांनी केले. तर संविधान दिनानिमित्त घेतलेल्या या कार्यक्रमातून समाजात समता, न्याय आणि शांततेचा संदेश दृढपणे अधोरेखित झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.